Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील वृंदावन या सोसायटीमध्ये आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला यांच्यातर्फे ममता खान यांच्यातर्फे आज महिलांसाठी हळदी कुंकू हा समारंभ ठेवण्यात आलेला आहे. नेहमी धकाधकीच्या आणि स्पर्धेच्या जीवनामध्ये लोकांसाठी धावपळ करणाऱ्या आणि सतत कामामध्ये व्यस्त असणाऱ्या आमच्या भगिनींचा आज कौतुक सोहळा या ठिकाणी होणार आहे. खरं आपण समाजाचे देण्यात या भावनेतनं नेहमी सातत्यानं समाज मनाचा भान ठेवून गेले अनेक वर्ष सातत्यानं ह्या नारींचा या ठिकाणी सन्मान होतोय. हळदी कुंकू या समारंभातले आपण हे दृश्य बघतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक अकरा महिलांच्या वतीने या ठिकाणी हा हळदी कुंकू समारंभ आयोजित केलेला आहे. ममता दिदी माझ्याशी जोडलेले आहे. दिदी, नेहमी स्त्रीच्या सकारात्मक कलागुणांना वाव देण्यासाठी आपले विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या ठिकाणी हळदी कुंकू समारंभ मोठ्या संख्येनं वर्षभर या कार्यक्रमाची आतुरतेने वाट बघत असतात. हे सगळ्या महिला बघून काय आनंद होतो?
आनंद असा होतो की सगळ्या महिलांचा जो सन्मान असतो तो ह्या दिवशी होतो. पहिला म्हणजे हा हळदी कुंकू हा प्रोग्रामच असा असतो की महिलांचा सन्मान करण्यासाठी, आणि माझ्याबरोबर ज्या महिला नेहमी सतर्क असतात त्यांचा एक सन्मान करण्याचा मला एक हे मिळालं आहे हळदी कुंकूच्या निमित्ताने, त्याबद्दल मी खूप आनंदी आहे. आणि हा प्रोग्राम मी अशासाठी केलेला की जी व्यथा असते म्हणजे सगळं त्यांचे सगळे रोजच्या जीवनातून रोजच्या दगदगीतून जे त्यांचं असतं करण्याचं, त्यांना प्रत्येक वेळी उलाढाली असतात, सगळं असतं घरातल्या, त्या सगळ्या सांभाळून त्या त्यांचं सगळं सगळ्यांची मनं जिंकण्याचा प्रयत्न करतात आणि तो त्यांचा आज सन्मान करण्यासाठी मी हा हळदी कुंकू हा प्रोग्राम केलेला आहे.
समीक्षाताई मार्कंडे या ठिकाणी आलेले आहेत. आपणाला ठाणे शहर म्हणलं की समीक्षा मार्कंडे हे नाव प्रामुख्याने घ्यावं लागतं. आज तीन वर्षाचा कालखंड पूर्ण होत आहे आणि त्या अनुषंगानं आज या हळदी कुंकू समारंभात प्रभाग क्रमांक अकरामध्ये ताई आलात. ताई, काय वाटतं, कारण नेहमीच धावपळीच्या आणि धकाधकीच्या स्पर्धेच्या जीवनामध्ये प्रत्येक कामामध्ये गर्क असणाऱ्या महिलांचा आज या ठिकाणी हळदी कुंकू समारंभामध्ये आणि आपण आलात, काय वाटतं?
आज सर्वप्रथम ममताचं अभिनंदन करेन की तिने तिच्या ती प्रभाग अध्यक्ष आणि सुंदर उत्तम काम चालू आहे. आणि आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये महिला सेनेचं आज सगळ्या पक्षांमध्ये जास्त नाव घेतलं जातं, कारण कार्यरत महिला आमच्या खूप सुंदर काम करतायत सगळ्या गोष्टींनी. आणि सगळे प्रभागाध्यक्ष शाखाध्यक्षांपर्यंत अगदी छोटं पद असं कोणाला वाटतच नाही, कारण पदाची ताकद हे राजसाहेबांच्या शब्दांनी, सन्माननीय अविनाश जाधव साहेबांच्या ताकदीने सगळेजण कामं करत असतात, कारण त्यांचे आशीर्वाद सदैव पाठीशी असतात. आज काम करताना ममताताईचं इथे प्रभागात सुंदर काम आहे. जसे महेश इंगळे दादा जे प्रभाग अध्यक्ष आहेत इकडचे, तर सर्व महिलांना सोबत घेऊन त्यांची कामगिरी चालू असते. त्याचप्रमाणे आज तीन वर्ष झाले पदाला, पण जे कार्य करताना एक एकटे कोण असतं की ते हे कार्य करू शकत नाही, त्याची जी संघटना असते, ह्या माझ्या सर्व महिला सेनेचा जो सपोर्ट आहे, जाधव साहेबांचा सपोर्ट आहे आणि सन्माननीय राजसाहेबांचे जे आशीर्वाद आहे ती आमची ताकद आहे आणि त्याच्यामुळे आम्ही हे चांगलं कार्य प्रत्येक वेळेला करत राहतो. आणि येत्या निवडणुकीला सुंदर असं एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं तुम्हाला एक गुलदस्ताच महा सभेत दिसेल हे मी ग्वाही देते. आणि आजच्या नंतर म्हणजे तीन वर्ष असं मी नाही म्हणत आहे, मला असं वाटतं जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत मी राजसाहेबांसोबत आणि अविनाश जाधव साहेबांसोबतच आहे.
त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणले की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांचं झाजावतात नाव आहे अविनाश जाधव, आपल्या सगळ्यांचे दादा, त्यांच्या धर्मपत्नी या ठिकाणी आलेले आहेत. खरं हळदी कुंकू हा समारंभ असतो, नेहमी धावपळीच्या आणि धक्क्याच्या स्पर्धेमध्ये दादा सगळीकडे काम करतो. आज तुम्ही सुद्धा व्यस्त असताना या ठिकाणी आला, हळदी कुंकू समारंभ संपन्न आला, काय वाटतं?
खूप छान वाटतंय आणि आमच्या सगळ्या महिलांसोबत असं मला राहायला पण फार आवडतं आणि सगळ्या महिला एवढ्या सुंदर काम करतात ना की अजून त्यांनी अजून जोशनी काम करावं असं आम्हाला वाटतंय.
सीमाताई, धक्काधक्कीच्या आणि स्पर्धेच्या जीवनामध्ये सतत व्यस्त असणाऱ्या आमच्या महिला भगिनी आणि आपण सुद्धा सगळे काम करता. ताई या ठिकाणी येणं, दादा काम करतोय, संपूर्ण धावपळी करते, समीक्षा ताई काम करते, ममता ताई काम करते, आपण सगळ्या कामातून या ठिकाणी आला, काय वाटतं?
सो कसं आहे ना की अ, जसं तुम्ही राईटली म्हटलं की अ, खूप बिझी स्केड्यूल आहे सगळ्यांचं, पण तरी देखील ना महिला ही अक्ष अशी शक्ती आहे ना, कितीही बिझी असली, कितीही काहीही असलं ना, तरी पहिल्यांदा सर्वप्रथम ती महिलेसाठी नेहमी सदैव असते अवेलेबल. आणि सेकंडली आपला पार्टनर, जर आपला पार्टनर खरोखर you know समाजासाठी काही ना काही उपक्रम, समाजासाठी काही ना काही करत असतो सतत, तर मग ॲज अ पार्टनर ती as a you know as a wife, as a partner, as a स्त्री ती नेहमी अवेलेबल असते. सो मी अ, सोनाली ताई आहेत ह्या, तर मी अ, काहीही प्रोग्राम असला, आता तुम्हाला माहिती आहे की माझं स्त्रीबल फाउंडेशन आहे, मी कधी कितीही बिझी असले किंवा त्या कितीही बिझी असल्यात ना, त्यांना फक्त एक कॉल केला ना, अ, ताई तुम्हाला वेळ आहे का, त्या नेहमी एन्श्युअर करतात की त्या येतील. ममता ताई आहेत, समीक्षा ताई आहेत, आपलं पूर्ण मनसे पूर्ण परिवार, ते कधी असं विचार नाही करत की अ, अरे मला वेळ आहे नाही आहे. वेळेत वेळ काढून येणं ना ह्याला महत्त्व आहे. आणि तुम्ही अ, अ, तो सॉन्ग ऐकलाच असेल राईट, एकलया एकल्या विठुरायाला संसार चालेल ना. तर ह्या अशा अ, त्यांचे जे पार्टनर आहेत अविनाश दादाच्या मिसेस सोनाली जाधव, ह्या नेहमी नेहमी सदैव अवी दादाला कॉल केला किंवा सोनाली ताईला कॉल केला, त्यांना फक्त सांगायची गरज आहे की खरं इथे हे प्रॉब्लेम आहे. मग अविदादा असेल तर अविदादा येणार, अविदादा अवेलेबल नसेल तर सोनाली ताई येणार. सो मला रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की प्लीज बाकीचं काही बघू नका, बट ॲटलिस्ट जो अवेलेबल आहे, जो तुमच्या प्रॉब्लेम्सला सॉल्व्ह करतो, त्या माणसासाठी एक वेळ तरी विचार करा नक्कीच.
आपण सुद्धा मनसेचे सर्व पदाधिकारी आहात. खरं सतत कामामध्ये व्यस्त असणाऱ्या महिलांचा या ठिकाणी कौतुक सोहळा होतो, सन्मान सोहळा होतो, हळदी कुंकूचा समारंभ ममता दिदीने आपली संपूर्ण टीम करते, काय आनंद होतोय?
आनंद तर आता हे धावपळीच्या जीवनामध्ये आपण वेळात वेळ काढून आपण पक्षासाठी काम करतो. त्यात आम्हाला जास्त करून आमच्या प्रभाग अध्यक्षा ममता खान ह्या आम्हाला खूप सपोर्टिव्ह करतात, त्यामुळे आम्हाला आणखीन उत्साह वाढतो आणि आम्ही असंच कायम त्या कधी आम्हाला म्हणजे त्यांनी हे दिला तर आम्ही काय हे कधीही आवाज दिला तर आम्ही कायम त्यांच्या पाठीशी असतो आणि त्यांच्यामुळेच आज आम्ही म्हणजे इथे दहा असा हळदी कुंकवाचा प्रोग्राम नाही, आणखीन एक महिलांचे काही प्रोग्राम असतात वेगळे, तेव्हा आम्ही त्यांच्या लगेच एका आवाजावरती येतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिलांतर्फे हा कार्यक्रम आयोजित केला जातो. खरं महिलांच्या सकारात्मक कलागुणांना वाव देणं, या महाराष्ट्रामध्ये महिलांची जी संस्कृती आणि महिलांची जी परंपरा आहे, हा हळदी कुंकू समारंभ आहे तो प्रत्येक वर्षी घेतला जातो. काय वाटतं खरं ममता दिदीच्या माध्यमातून आपण सगळे काम करता, खरं आपला एक दिवस असतो हळदी कुंकू हा समारंभ आहे तो समाजातल्या विविध घटकांना घेऊन आपण करता, काय वाटतं?
कसं असतं की महिलांना म्हणजे एवढ्या दिवसानंतर म्हणजे की एक दिवस असा मिळतो महिलांसाठी खास असतो तो, बाकी कोणीच नसतं तिथे. आणि आमच्या ज्या आहेत ममता खान मॅडम, त्या आम्हाला पूर्ण प्रभागाची पूर्ण टीम घेऊन व्यवस्थितरित्या प्रत्येक कार्यक्रम करत आलेले आहेत आजपर्यंत. आणि हळदी कुंकूसुद्धा आमच्या म्हणजे महिलांचा ज- म्हणजे म्हणतात ना की जल्लोष आहे सगळा.
आपल्या चेहऱ्यावरचा आनंदच दीदी खूप काय सांगतोय.
<laughs> Thank you.
किती महिलांनी सहभाग घेतला?
आमच्याकडे दीडशे एक महिलांनी सहभाग घेतलेला आहे.
खरं आमच्या ज्या भगिनी आहेत उंबरठ्यावरचं माप लपडून या घरात घरप्रवेश केला आणि त्या घराच्या त्या घरलक्ष्मी झाल्या. पण या घरी लक्ष्मींच्या मनातल्या दगदग आणि व्यथा मात्र प्रत्येकांच्या एक प्रत्येकांचं गारण असतं. पण हळदी कुंकूच्या समारंभाच्या माध्यमातून मात्र प्रत्येकांचं मन आणि प्रत्येकांच्या भावना ह्या ठिकाणी व्यक्त करण्याची संधी मिळते. त्याच अर्थानं आपण बघितलं आमचे अविनाश दादा संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर संपूर्ण ठाणे शहरामध्ये काम करतायत आणि अशा पद्धतीने काम करत असताना मात्र आपल्या पतीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहणं, येणाऱ्या प्रत्येक प्रसंग असेल सुखदुःखामध्ये प्रत्येकांच्या सोबत उभं राहणं ही एक वेगळी संकल्पना म्हणावी लागेल. कॅमेरामॅन सीमा राजपूत रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.